भारताने पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यात कट्टरवादी संघटना जैश-ए-मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरच्या कुटुंबातील दहा सदस्य आणि चार निकटवर्तीय सहकारी ठार झाले. याबाबत जैश-ए-मोहम्मदकडून बुधवारी सात मेला एका निवेदनात प्रसिद्ध केलं. मृतांमध्ये मसूद अझहरची मोठी बहीण आणि मेहुणा, भाच्याची पत्नी आणि भाची तसेच पाच मुलांचा समावेश आहे, असं काही माध्यमातील बातम्यांनुसार सांगितलं जात आहे. या निवेदनात पाकिस्तानमधील बहावलपूर येथील सुभान अल्लाह मशिदीवर झालेल्या हल्ल्यात मसूद अझहरच्या नातेवाईकांचा मृत्यू झाला आहे. पण हा मसूद अझहर आहे कोण तुम्हाला माहित आहे का? भारतासाठी मसूद अझहर मोस्ट वॉन्टेड आहे. याने भारतात कोणकोणते हल्ले केले आहेत आणि तो कोण आहे सगळं काही समजून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. बहावलपूरमध्ये दहा जुलै एकोणीसशे अडुसष्ट रोजी अल्लाह बख्श सबीर यांच्या कुटुंबात मसूद अझहरचा जन्म झाला होता. अझहरचे वडील सबीर बहावलपूर येथील एक सरकारी शाळेत मुख्याध्यापक होते. भारताच्या गृह मंत्रालयाने सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या मोस्ट वॉन्टेड लोकांच्या यादीत सत्तावन्न वर्षीय मसूद अझहरचे नाव पहिल्या क्रमांकावर होतं. भारताविरुद्धच्या अनेक प्रकरणामध्ये मसूद अझहरचं नाव आलं आहे. ही यादी मोठी आहे. या प्रकरणामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार एक रोजी श्रीनगरमधील तत्कालीन जम्मू काश्मीर राज्य विधानसभा संकुलावर झालेल्या हल्ल्याचा समावेश आहे. यामध्ये अडतीस जणांचा मृत्यू झाला होता. यानंतर बारा डिसेंबर दोन हजार एक रोजी भारतीय संसद भवनावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यातही मसूद अझहरचं नाव आहे. या हल्ल्यात सुरक्षा दलाचे सहा जवान आणि इतर तिघे ठार झाले होते. मसूद अझहरवर पुलवामा हल्ल्याचाही आरोप आहे. या हल्ल्यात सुरक्षा दलाच्या चाळीस जवानांचा मृत्यू झाला होता. मौलाना मसूद अझहरची सर्वाधिक चर्चा कंधार हायजॅकच्या वेळी झाली होती. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कंधार हायजॅकच्या वेळी कट्टरवाद्यांच्या सुटकेची मागणी करण्यात आली होती. त्या तीन कट्टरवाद्यांमध्ये मसूद अझहरच्या नावाचा समावेश होता. भारत सरकारचे तत्कालीन परराष्ट्र मंत्री जसवंत सिंह यांनी मसूद अझहरला एक विशेष विमानात कंधारला नेले. तेव्हापासून भारताच्या सुरक्षा यंत्रणात मसूद अझहरचा शोध घेत आहे. मसूद अझहर हा जैश-ए-मोहम्मद या भारतातील प्रतिबंधित संघटनेचा म्होरक्या म्हणून ओळखला जातो. या संघटनेचं मुख्यालय पाकिस्तानी पंजाबमधील बहावलपूरमध्ये येथे असल्याचा दावा भारत सरकारने सातत्याने करत आहे. यामध्ये भारताने पहिल्याच पाकिस्तानाच्या सीमेपासून शंभर किलोमीटर आत जाऊन हल्ला केला आहे. त्यामध्ये हे देखील एक कारण मानलं जात आहे. भारत अनेक वेळी पाकिस्तानला मसूद अझहरला भारताकडे सोपवण्याची मागणी करत आहे, परंतु पाकिस्तान नेहमीच तो पाकिस्तानमध्ये नसल्याचा दावा करत आला आहे. भारत दोन हजार नऊ पासून मौलाना मसूद अझहरच्या जैश-ए-मोहम्मद संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवादी संघटनांच्या यादीत समाविष्ट करण्याची मागणी करत होता.
पण चीन नेहमीच याविरोधात नकाराधिकाराचा म्हणजेच व्हेटोचा वापर करत आला. सुमारे दहा वर्षाच्या प्रयत्नानंतर आणि पुलवामा हल्ल्यानंतर एक मे दोन हजार एकोणीस रोजी संयुक्त राष्ट्रांनी मौलाना मसूद अझहरच्या संघटनेला दहशतवादी संघटना घोषित केलं होतं, ज्यावरून पाकिस्तानने संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या प्रतिबंध समितीवर प्रश्न उपस्थित केले होते. मसूद अझहरच्या ज्या कारवायांचा भारतीय गृह मंत्रालयाने मोस्ट वॉन्टेड यादीत उल्लेख केला आहे, त्यानुसार अझहरच्या नेतृत्वाखाली जैश ए मोहम्मद दहशतवादी कारवायांसाठी मोठ्या प्रमाणात भरती मोहीम राबवते आणि तरुणांना भारत विरुद्ध कारवाई करण्यासाठी भडकवण्याचं काम करते. जानेवारी दोन हजार दोन मध्ये इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राने मौलाना मसूद अझहरबद्दलच्या तपशीलवर लेख प्रकाशित केला होता. या लेखानुसार मसूद अझहरचा जेहादी कारवायांमध्ये सहभाग किंवा संबंध हा तो कराचीमध्ये शिकत असताना झाला होता. या वृत्तपत्राच्या लेखानुसार मसूद अझहरने भारतात प्रवेश सीमारेषेच्या मार्गाने केला नव्हता. त्याने जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ढाका येथून दिल्ली विमानाने भारतात प्रवेश केला होता. काही दिवस दिल्लीच्या नामांकित हॉटेल्समध्ये थांबून मसूद अझहर आधी देवबंद आणि नंतर काश्मीरला पोहोचला. तिथून दहा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी भारतीय सुरक्षा दलांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. मसूद अझहरच्या अटकेनंतर दहा महिन्याच्या आत कट्टरवाद्यांनी दिल्लीमध्ये काही परिषदेत नागरिकांचे अपहरण केलं. त्यांच्या बदल्यात मसूद अझहरच्या सुटकेची मागणी त्यांनी केली होती. कट्टरवाद्यांची ही मोहीम अयशस्वी ठरली, कारण उत्तर प्रदेश आणि दिल्ली पोलिसांनी सहारनपूर येथून त्या परदेशी नागरिकांची सुटका करण्यात त्यांना यश आलं. एका वर्षानंतर हरकत उल अन्सारने पुन्हा काही परदेशी नागरिकांचं अपहरण करून सुटका करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा हा प्रयत्नही अयशस्वी ठरला. या घटनेनंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सुटका होईपर्यंत अझहरला जम्मू येथील कोट बहवल तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. त्यावेळी तिथे काश्मीरमधून अटक करण्यात आलेले काश्मीर, अफगाण आणि पाकिस्तानी कट्टरवाद्यांची एक मोठी टोळी कैदेत होती. यामध्ये दहशतवादी संघटना हरकतुल मुजाहिद्दीनचा श्रीनगरमधील कमांडर समजला जाणारा सैफुल्ला खान आणि त्याच्या दोन सख्या कट्टरवादी भावांची समावेश होता. सैफुल्लाने त्यावेळेस दावा केला होता की मसूद अझहरने तुरुंगात असताना काही गोष्टींचा उल्लेख केला होता. त्यानं सांगितलं होतं की मौलानाचं एकच काम होतं, भाषण देणं. त्यानं कधी बंदूक हातात घेतली नव्हती, कधी कोणाला मारलं नव्हतं. तो जिहादाच्या विचारधारेवर भाषण देत असत. सैफुल्लाच्या मते मौलाना अझहरच्या भाषणाचा तिथे असलेल्या सर्व कट्टरवाद्यांना जबरदस्त परिणाम होता. आता काही ज्येष्ठ पत्रकार सांगतात की पाकिस्तानमध्ये बंदी असूनही जैश ए मोहम्मदच्या काही हालचाली दिसून आल्या. त्यांना पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांची मदत मिळत होती असं म्हटलं जातं. मात्र यामध्ये कोणतंही प्रमाण किंवा ठोस पुरावा नाही. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कंदहारच्या घटनेनंतर मसूद अझहरने अफगाणिस्तानमध्ये तालिबानच्या मदतीने जैश ए मोहम्मदची स्थापना केली. दोन तीन वर्षानंतर पाकिस्तानमध्ये त्याला अटक करण्यात आली आणि त्याच्या संघटनेवर बंदी घालण्यात आली. या माहितीबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.